सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shirpur तालुक्यातील जुनी सांगवी गावात लहान मुलांच्या भांडणाचा वाद चिघळत जाऊन प्रौढांमध्ये रागाचा उद्रेक झाल्याने चाकूने जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात भगवान लक्ष्मण गायकवाड वय छप्पन्न राहणार जुनी सांगवी हे गंभीर जखमी झाले. मात्र आज उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. हल्लेखोर नागेश एकनाथ गावित राहणार जुनी सांगवी याला या प्रकरणी अटक देखील करण्यात आली आहे. संशयित आरोपी असलेला नागेश गावित याच्या मुलाचा व भगवान गायकवाड यांच्या नातवाचा अज्ञात कारणावरून किरकोळ वाद झाला होता. या घटनेचा जाब विचारण्यासाठी भगवान गायकवाड भावासह नागेश गावित याला भेटायला गेले. त्यावेळी किरकोळ शाब्दिक वाद झाला. यानंतर हा वाद विकोपाला गेला आणि टपरीवर बसलेल्या भगवान गायकवाड यांच्यावर नागेश गावित याने अचानक चाकूने हल्ला केला. पोटाच्या डाव्या बाजूला बरगडीवर मानेवर वार झाल्याने भगवान गायकवाड गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमी गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी नागेश गावित याला पोलिसांनी खुनाच्या आरोपाखाली ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.